मित्रांनो, अरबाज आणि निक्कीमध्ये नक्की काय रिलेशन आहे आणि नक्की दोघांचं काय चाललंय आणि अरबाजच्या गर्लफ्रेंडने त्याच्यावर कोणते आरोप लावले होते यावर मी बोलणार आहे. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक छोटीशी रिक्वेस्टही करते तुम्हाला की MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून बिग बॉसच्या नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, निक्की आणि अरबाजची भाऊच्या धक्क्यावर एंट्री झाल्यानंतर निक्की अरबाजला बघून मी सर्व विसरली असं बोलताना दिसली. तर अरबाज बोलताना दिसला की माझ्याशिवाय आता हिला घरामध्ये काहीच दिसणार नाही असं दोघंही एकमेकांना बोलताना दिसले. त्यानंतर घरामध्ये अरबाजचं निक्कीसाठी टोमॅटोचं दिल बनवणं असेल किंवा दोघांचे घरामध्ये रोमॅन्टिक अंदाज असतील, हे सर्व आपल्याला पाहायला मिळालं आणि दोघंही आमची चांगली मैत्री आहे हे बोलताना सुद्धा दिसले. त्यानंतर मित्रांनो, घरामध्ये त्या दोघांची जरा जास्त जवळीक चाळे पाहून घरातील काही सदस्य म्हणजेच आर्या असेल, डीपी दादा असतील, हे सुद्धा त्यांच्या अशा चाळ्यांमुळे बोलताना दिसले. त्यानंतर निक्की म्हणाली की हे कोणा एकाचं घर नाही आहे, तुम्हाला बघायचं असेल तर बघा, पण आमच्यावर कमेंट्स करू नका. त्यानंतर मित्रांनो, आर्याने तिला चांगलं सुनावलं देखील होतं की आम्हाला काय बोलायचं आहे आणि काय नाही बोलायचं आहे हा आमचा पर्सनल चॉईस आहे, जसं तुला काय करायचं आहे आणि नाही करायचं आहे हा तुझा पर्सनल चॉईस आहे तसंच. त्यानंतर मित्रांनो, सोशल मीडियावर प्रेक्षकसुद्धा अरबाज आणि निक्कीच्या अशा चाळ्यामुळे त्या दोघांना ट्रोल करताना दिसले की आम्ही आमच्या फॅमिलीसोबत हा शो बघत असतो. तर मित्रांनो, आता चार पाच दिवसापूर्वी अरबाज आणि निक्की यांच्यामध्ये खूप मोठा वाद झाला, भांडण झालं आणि दोघं चार पाच दिवस आपल्याला वाद घालताना दिसले. त्यानंतर दोघांच्या वाटा आहेत त्या वेगळ्या झालेल्या सुद्धा दिसल्या. त्यानंतर आजच्या प्रोमोमध्ये परत दोघं एकत्र येण्याची दाट शक्यता सुद्धा वाटत आहे. कारण मित्रांनो, आता कॅप्टन्सी जवळ येते म्हटल्यावर गेम चेंज आणि वेगळा ड्रामा दोघांचा सुरू झालेला आहे. कारण मित्रांनो, स्पष्टच दिसत आहे की दोघं हे फक्त फुटेजसाठी करत आहेत, बाहेर गेले की कोण अरबाज आणि कोण निक्की असंच होणार. तर मित्रांनो, अरबाज आहे तो एक रियालिटी शो करून आलेला आहे आणि त्या रियालिटी शोमध्ये त्याची पार्टनर nayara ahuja ही त्याच्यावर आरोप करताना सुद्धा दिसलेली आहे. मित्रांनो, स्प्लिट्सविला हा एक डेटिंग शो आहे आणि त्यामध्ये अरबाजने आपल्याला प्रेमात धोका दिल्याचा आरोप nayara ahuja ने केलेला आहे की अरबाजची बाहेर गर्लफ्रेंड आहे तर अरबाजने मला धोका दिल्याचं nayara ahuja बोलताना दिसली. नायराने हे आरोप सुद्धा केलेले आहेत शोमध्ये की त्याने मला रोमॅन्टिक हावभाव दाखवून आकर्षित केलं आणि त्याने विश्वास दिला की त्याच्या मनामध्ये माझ्यासाठी भावना आहेत. त्यानंतर हे सगळे आरोप अरबाजने फेटाळले आणि तो म्हणाला माझी गर्लफ्रेंड आहे पण शोमध्ये येण्यापूर्वी मी रिलेशनशिपमध्ये नव्हतो, फक्त एकमेकांना पसंत करायचो, शोमधून बाहेर आल्यावर मी तिला प्रपोज केलं. आणि मित्रांनो, अरबाजच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे Leeza bindra. त्यानंतर मित्रांनो, प्रेक्षकांनी अरबाजला ट्रोल देखील केलं या गोष्टीसाठी, बाहेर जर त्याचे प्रेमसंबंध आहेत तर तो या स्प्लिट्सविला शोमध्ये का आला?
तर मित्रांनो, अरबाज आहे तो खूप शातीर कंटेस्टंट आहे आणि गेमसाठी काहीही करू शकतो आणि निक्की बरोबर आता तो जे काही करत आहे ते फक्त शोचा एक गेम प्लॅन म्हणून करत असण्याची दाट शक्यता आहे, कारण तो बिग बॉसच्या घरात म्हणाला देखील आहे की मी कमिटेड आहे म्हणून. मग निक्की बरोबर त्याचं नक्की काय आहे, मैत्री की मैत्रीच्या पलीकडचा फक्त गेम प्लॅन, हा प्रश्न इथे आता उभा राहिलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अरबाज आणि निक्की यांची रिअल मैत्री आहे की अजून काही, की फक्त शोमधला हा गेम प्लॅन असू शकतो? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.